वाशिम नगरपरिषद निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये आताच आपण ताजने सरांची चर्चा केली. याच माध्यमातून प्रभाग क्रमांक 1 मध्ये असणाऱ्या वाटाणेताई सध्या आपल्यासोबत आहेत. अरुणाताई वाटाणे सध्या आपल्यासोबत आहेत. ताई, मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की प्रभाग क्रमांक 1 साठी जर तुम्ही निवडून आलात तर या प्रभागासाठी तुम्ही काय करणार आहात?
मी निवडून आले तर सगळ्यांच्या महिलांची कामं करेन. पाईपलाईन कुठं नाल्या राहिलेल्या आहेत त्या करून देईन.
बिलकुल. आणि आता तुमच्या पक्षाने केंद्रे सरांसारखा एक व्यक्ती नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून दिलेला आहे, तर काय सांगाल तुम्ही तुमच्या नजरेतनं केंद्रे सरांना कशा पद्धतीने बघता आणि उमेदवार म्हणून तुम्ही सगळ्या जनतेला काय आवाहन कराल?
केंद्र साहेबाला आम्ही चांगल्या मताने निवडून देऊ ना.
नगराध्यक्ष पदासाठी केंद्रे सर हे उमेदवार म्हणून दिलेले आहेत आणि तुमच्या पक्षाचे सुद्धा जितके नगरसेवक आहेत तर यांना मतदान करण्यासाठी तुम्ही सगळ्या जनतेला काय आवाहन कराल?
मी अरुणा वाटाणे प्रभाग क्रमांक 1 ब मधून भाजपचे उमेदवार म्हणून उभी आहे. तसेच नगराध्यक्षपदासाठी उभे असलेले अनिल केंदळे यांना बहुमताने विजयी करा.